नमस्कार मंडळी, आज आमच्या गावची यात्रा आहे आणि यात्रेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. यात्रा म्हटल्यानंतर प्रत्येक देवाला नारळ फोडायचं असतं आणि मग मी पहिलाच नारळ आमचा जे माझ्या घरातील जे मंदिर आहे माझं, तिथे मी नारळ फोडत आहे. जय गणेशा, गणपती बाप्पा मोरया, जय जय सिंह. आणि हे नारळ फोडलेलं आहे मस्त की दोन कवर झालेले आहेत नारळाच्या. आता पुढे जायचं, आमचा कुलदेवता आहे ठाकूर भैरवांचा, तिथे जाणार आहे नारळ फोडण्यासाठी. आमच्या आता नाविकाची तयार होते मला वाटतं. नाविका, आपल्याला जायचं आता गावामध्ये नारळ फोडण्यासाठी. चल ना लवकर.
हा, फक्त अर्धा तास.
अरे, एवढा वेळ? अरे बापरे, नौटंकी. चलो. ओके, आम्ही आता निघालेले आहोत आमच्या कुलदैवत मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. कुलदेवाचा पहिला मान आलेले आहेत कुलदेवाचं दर्शन घेण्यासाठी. काय यात्रा काय मग जोरात?
कधी आला? एकदम जोरात आहे.
भारी काम आहे.
टूरमधून?
टूरला कुठं, घरीच आहे.
मला वाटलं बाहेरच्या आला.
हे आमचे जयेंद्र ठाकूर, हे आमचे ठाकूर बरोबर आमचे काका आहेत आमचे हे. नमस्कार. इकडे आमचे ठाकूर सगळे मंडळी आहेत. अरे, विजय शेठ इथे आहेत आमचे.
सांग, बोल.
यात्रा काय, यात्रा कशी आहे तुमची?
जोरात बरा.
जोरात यात्रा आहे. हा.
कुलदेवांच्या कृपा आशीर्वादाने, बजरंगाच्या कृपेने.
हो का?
तुमच्या आशीर्वादाने.
आमचे ठाकूर बंधू भेटलेले आहेत आमच्या कुलदैवतमध्ये. हे आमचे कुलदैवत आहे ठाकूर परिवाराचं आहे.
येळकोट येळकोट, जय मल्हार.
याच्या कुलदेवाच्या कृपेने यात्रेनिमित्त नंदू ट्रॅव्हल असा पाच सहा मोठ्या बस येऊ द्या.
नाही रे बा, आमच्या काय बसबीस काय नाही, फक्त आम्ही एक पॅकेज घेऊन जातो आमचा tour, Nidhi tours and travels.
तुझी मोठी टूर.
बस वगैरे.
भरपूर ट्रिपा चालू असतात तुझ्या बाई, असं काय बोलतो? तुझ्या ट्रिपा भरपूर चालू आहे, कामाधंदा जोरात चालू
काय रे, काय यात्रेचं काय आहे का नाही काय?
बोल.
घेत नाही तुमचं. देवा यांची इच्छा पूर्ण द्या, पाठीशी द्या, का चुकला माफ द्या, मुलं बाळ सुखाची ठेवा, द्या पाठीशी द्या, यांच्या पाठीशी द्या. देवा यांची इच्छा पूर्ण द्या. बाबांनी म्हणा खंडेराया.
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 चला आमच्या घरी.
चला आमच्या घरी.
पाठीशी भरा.
पाठीशी उभा राहा.
आई वडील सुखाची ठेवा.
आई वडील
सुखाचे ठेवा.
आमची इच्छा पूर्ण करा.
आमची इच्छा पूर्ण करा.
आई वडील सुखाची ठेवा.
आई वडील सुखाचे ठेवा.
जय मल्हार. टाका देवापाशी.
जय मल्हार.
जय मल्हार.
कितीचं करणार?
हं?
कोण 101 करता, कोण 200 करता. तुमची इच्छा आणि किती करणार सांगा देवाला.
101.
देवा यांची इच्छा पूर्ण देवा, 101 दिलेलं देवा पावन करून घे. देवा तुमच्या जोडी ठेवा देवाला 101.
थोडीशी दक्षिणा द्यावी लागली, पण त्या लहानग्याचा उत्साह बघता हरकत नाही.
इथं आमचं कुलदेवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही खाकरदेवचं दर्शन घेण्यासाठी निघालेले आहोत आणि तिथून आमच्या मंदिराचं दर्शन घेणार आणि परत तिथून मर्यादेवीचं दर्शन घेऊन परत रिटर्न येणार घरी. गावात बघा कशी यात्रा भरलेली आहे आमची. गावची यात्रा आहे आमच्या. हे आमच्या हनुमानाचं मंदिर आहे आमच्या गावचं, बामणोली गावचं हे जागृत देवस्थान आहे.
पटकन.
आता आमच्या मंदिरामध्ये आमची नारळ फोडलेला आहे. आम्ही आता पुढे चाललेलो आहोत दुसऱ्या ठिकाणी नारळ फोडण्यासाठी.
ते धनाजी गोंदले आहेत, तिथे दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. काय जत्रा कशी आहे? यात्रेच्या हार्दिक शुभेच्छा गोंदली.
जत्रा आमच्या गावातली यात्रा आहे. मोठ्या प्रमाणात यात्रा सुरू होते आमच्या गावात.
हो का, नक्कीच आपल्या गावात मोठी यात्रा असते आणि आता सगळेच आधी पहिल्यांदा नारळ फोडतात सर्वजण. काय यात्रा कशी काय? हा,
यात्रा एकदम उत्तमच आहे. सगळ्यांना शुभेच्छा यात्रेनिमित्त संपूर्ण गाववाल्यांना.
ओके, धन्यवाद. तुम्हाला पण आमच्याकडून शुभेच्छा.
आणि तुमचं चॅनल मस्त एकदम समाजाला पण चांगलं मार्गदर्शन देत असतं, काही मनोरंजन पण होतं त्यातलं, असं एक चांगलं.
थोडंसं आपलं टाकायचं आपलं काय लोकांना हसवण्यासाठी वगैरे.
हां, चालेल चालेल.
आणि माझ्या सगळ्यात जास्तीत जास्त मी टूरच्या टाकत असतो ॲक्च्युली तसं.
आणि काही काही तुमच्या क्लिपा ज्या असतात त्या थोड्या मनोरंजनाच्या असतात, थोडा तरी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू उमटतं थोडा.
हो, कधी आता सध्या टूर नाही म्हणून टाइमपास करत असतो. हो, नक्कीच नक्कीच.
धन्यवाद.
हे पायाबद्दल तू.
धन्यवाद, मस्त. काय हे आमचं वाणी ठाकूर परिवार आमचं वाणी आहे हो. काय दीपक शेठ, काय यात्रा काय?
बराच ना जत्रेला या.
हो, जत्रेच्या हार्दिक शुभेच्छा. शिजलाय का माहित आहे?
हा.
शिजलाय का जेवायला?
अरे ना, पुलाव पण झालेला आहे तयार. हे का नाविका.
काय आज गुरुवार आज यात्रा आहे ना, मग काय यात्रेला काय बनवलाय?
हा. अरे चिकन, मटन, पुलाव, भात, छोले मसाले वरण.
मग वारून ठेव आलोच, नारळ भरून येतोय, नंतर जेवू. हे आमचं Deepak वाणे आहे बघा, आमचं त्यांचं दुकान.
Bye bye.
जत्रा काय मग जत्रेचं काय?
आज व्हेज आहे.
गुरुवार म्हणून. भाऊजी कुठे आहेत आमचे?
गेले कामावर.
कामावर. आज यात्रा आणि कामावर, बापरे, सुट्टी नाही. चलो, बहिणीच कडवलं आमच्या.
चहा पी. चहा घे बस.
चहा नको, काही नको, आधी नारळ फोडून येतोय. ओके, चलो. हे बामणडोंगरीचं जरीमाता मंदिर आहे, जरीमरी माता देवी मंदिर, बामणडोंगरीचं हे मंदिर आहे.
ठीक आहे.
का नारळ फोडले का?
नारळ फोडले आता.
हो का? काय यात्रा आहे कसं काय?
हनुमान यात्रा चांगली.
हे आमचे काका आहेत. काय काय व्यवस्थित ना? कशा आहेत? मजा आहेत?
हे आमचं गावचं देवीचं मंदिर आहे, जरीमरी माता मंदिर, बामणडोंगरी हे मंदिर आहे.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. पावली कोली लोकायाला गो, कोली लोकायाला, पावली कोली लोकायाला गो, कोली लोकायाला. आई माझी एकोरी एकोरी गो, आई माझी एकोरी एकोरी. आई माझी एकोरी एकोरी गो, एकोरी एकोरी. आई माझी एकोरी एकोरी गो, एकोरी एकोरी. आई तुझी लोणावल्याची वाट गो, आई तुझी लोणावल्याची वाट. आई तुझी लोणावल्याची वाट गो, लोणावल्याची वाट. आई तुझी लोणावल्या.
हे आमचे शेतावरची देवी आहे, कमलादेवी. आमचे इथे शेतावरती इथे ही देवी होती. आज आमची यात्रा म्हणून आम्ही इथे नारळ फोडण्यासाठी आलेलो आहोत.